नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी महिला व बालविकास भरतीची update तुम्हाला दिली होती की येत्या आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला उत्तर तालिका बघायला मिळेल. तर आपल्या सांगण्यानुसार महिला व बालविकास विभागाची उत्तर तालिका प्रदर्शित होत आहे. तर ही उत्तर तालिका कधी येणार आहे तर त्याविषयीच या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुम्ही उत्तर तालिका कशी बघू शकता, तुमचे गुण किती आहेत हे तुम्हाला कसे समजू शकतात याविषयी हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर बघा, महिला व बालविकास विभागामध्ये जे मोठी भरती झालेली आहे, सर्वांचे पेपर सर्वचे सर्व झालेले आहेत शिफ्टनुसार. आणि या भरतीची जे लेटेस्ट update अशी आहे की याची उत्तर तालिका आज दिनांक जर बघितला आपण तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजच्या दिवशी ही उत्तर तालिका येणार आहे. तर बघा, महिला व बालविकास विभागासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे लॉग इन करण्यासाठी तुमचा I D आणि पासवर्ड. सोबतच वेबसाईट, या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. ही वेबसाईट जर तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही जाऊ शकता. परंतु सर्वांनीच पेपर दिलेले आहेत, सर्वांनाच माहीत आहे वेबसाईटवर कसं जायचं, काय जायचं, त्यामुळे या भानगडीत पडू नका. ही वेबसाईट टाकल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होणार आहे. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर हे जे तुम्हाला वरच्या साईडला दिसत आहे लॉग इन म्हणून, हे इथं जे लॉग इन दिसत आहे या लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सध्या असा इंटरफेस येणार आहे, सॉरी असा इंटरफेस येणार आहे सध्या, म्हणजे दहा वाजेच्या पूर्वी. म्हणजे यांनी सांगितलेलं काय आहे, दहा वाजून पन्नास मिनिटांनी, म्हणजे दहा वाजून पन्नास मिनिटांनी काय होणार आहे, वेबसाईट ओपन होणार आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर म्हणजे आज अठ्ठावीस फेब्रुवारीपासून तर आठ मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे काय असणार आहे, वेबसाईट चालू असणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमची उत्तर तालिका बघायला मिळणार आहे. आता प्रश्न असा पडतो की ही उत्तर तालिका बघितल्यानंतर मग पुढे काय? तर बघा, एक मुद्दा तर तुमचा क्लिअर झाला की आज दहा वाजून पन्नास मिनिटांच्या नंतर तुम्हाला तुमची महिला व बालविकास विभागाची उत्तर तालिका बघायला मिळणार आहे. सोबतच आता पुढे काय, तर पुढे काय तर सिंपल आहे. टी सी एसने आपली परीक्षा घेतलेली आहे. कोणी घेतलेली आहे? टी सी एसने. मग टी सी एसने आपली परीक्षा घेतलेली आहे तर पहिला त्यांचा मुद्दा असतो ते म्हणजे एक्झाम कव्हर करणे. आता आपली एक्झाम झालेली आहे. एक्झाम झालेली असताना आता पुढची स्टेप असते ते म्हणजे उत्तर तालिका, म्हणजे आन्सर शीट प्रोव्हाइड करणे. आणि आन्सर शीटची डेट सुद्धा आलेली आहे ते आज, आजपासून म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून तर आठ मार्चपर्यंत तुम्हाला तुमची उत्तर तालिका बघता येणार आहे तुमच्या रिस्पेक्टिव्ह अकाउंटला लॉग इन केल्यानंतर.
आता तुम्ही लॉग इन केल्यानंतर मग आता निकाल कधी लागणार आहे? प्रश्न महत्त्वाचा उत्तर तालिकेचा नाही, प्रश्न महत्त्वाचा आहे निकाल कधी लागेल. तर बघा, टी सी एसच्या पॅटर्ननुसार जर आपण गेलो तर त्यांनी बरोबर सांगितलेल्या अवधीमध्ये आपल्याला उत्तर तालिका दिलेली आहे. आता उत्तर तालिका दिल्यानंतर उत्तर तालिकेची शेवटची तारीख जर बघितली तर आठ मार्च आहे. म्हणजे आठ मार्चच्या नंतर काय होणार आहे, आता नेक्स्ट असणार आहे ते म्हणजे ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी. काय ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी म्हणजे ज्याही विद्यार्थ्यांना काही प्रकारचं ऑब्जेक्शन असेल, काही हरकत असेल प्रश्नांमध्ये, उत्तरांमध्ये, त्यांना ऑब्जेक्शनची लिंक प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर सर्वांनीच काय करायचं आहे, तिथं ऑब्जेक्शन घ्यायचं आहे जर तुम्हाला डाऊट असेल तर. टी सी एसचा रूल आहे की एका क्वेश्चनसाठी जवळपास एक म्हणजे एका ऑब्जेक्शनसाठी शंभर रुपये ते फाईन म्हणजे चार्ज करतात. तर शंभर रुपये सहसा फी असते. तलाठी भरतीमध्ये असो किंवा अदर भरतीमध्ये बघितलं आपण की एका क्वेश्चनसाठी शंभर रुपये त्यांनी चार्ज केला होता. तर हे ऑब्जेक्शनसाठी तुम्हाला जवळपास आठ ते दहा दिवस मिळणार आहे. म्हणजे आठ तारखेपासून सत वीस तारखेपर्यंत जवळपास तुम्हाला काय ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी मे बी टाईम मिळू शकतो. Not hundred percent twenty तारखेपर्यंत, परंतु वीस तारखेपर्यंत रेज करायला तुम्हाला वेळ मिळू शकतो. आता हे ऑब्जेक्शन रेज झालं समजा वीस मार्चला, वीस मार्चला ऑब्जेक्शन रेज झालं, येत्या आठ दिवसातच तुम्हाला काय भेटणार आहे, तुमच्या अकाउंटला तुमचा नॉर्मलाइज स्कोअर भेटणार आहे. म्हणजे नॉर्मलायझेशन होणार आहे. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा तो स्कोअर मिळणार आहे. नॉर्मलायझेशन स्कोअर मिळाल्यानंतर म्हणजे तेच काय असणार आहे, तुमचा रिझल्ट असणार आहे. पण कसा, फक्त ती असणार आहे तुमची गुणवत्ता यादी. मग या गुणवत्ता यादीमध्ये काय गुणवत्ता यादी तुम्हाला आलेली आहे. आता गुणवत्ता यादी आल्यानंतर काय होणार आहे, मग काही दिवसातच काय लागणार आहे, निवड याद्या लागणार आहेत. म्हणजे जर सरासरी जर विचार केला, एक प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर सरासरी जर विचार केला आपण तर आपली परीक्षा कधी झालेली आहे ते आणि आपला निकाल कधी लागलेला आहे यातला गॅप किती, पंचेचाळीस दिवसाचा असायला हवा. आणि पंचेचाळीस दिवसाचा असायला हवा म्हणजे पंचेचाळीस दिवसात मॅक्झिमम गोष्टी व्हायला हव्या. शेवटचा दिवस सांगत आम्ही एक्झामचा, तर त्यानुसारच हे पॅटर्न राबवल्या जात आहे. कारण की सरकारने तसे आदेशसुद्धा दिलेले आहेत की लवकरात लवकर निकाल लावावे आणि विशेष करून त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की सहा महिन्याच्या आत सर्वांना नियुक्त्या सुद्धा द्याव्या, अशा बऱ्याच प्रकारच्या चर्चा अलीकडे झालेल्या होत्या, हे तुम्हाला माहीतच आहे. तर बघा, म्हणजे एक सर्वसाधारण ॲव्हरेज आणि प्रामाणिक जर विचार केला तर एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत सर्वांना सर म्हणजे सर्वांच्या निवड याद्या येण्याचे चान्सेस आहेत. कारण मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत तर सर्व प्रोसिजर चालणार आहे. निवड याद्या लाग्यापर्यंत म्हणजे तुमचं नॉर्मलायझेशन असेल, ऑब्जेक्शन असेल, त्यानंतर जे गुणवत्ता यादी असेल, ह्या गोष्टी लागणार आहेत. आणि नंतर सर्वात शेवटी काय लागणार आहे तुमची, तर सर्वात शेवटी निवड यादी लागणार आहे. निवड यादी लागल्यानंतर मग पुढची प्रोसिजर सर्वांना माहीतच आहे. निवड यादी लागली की मग तुम्हाला रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंटला डी व्हीसाठी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावल्या जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागणार आहे. अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागल्यानंतर तुम्हाला शेवटी नियुक्तीपत्र देणार आहेत आणि शेवटी तुम्ही जॉबला लागणार आहात. अशा प्रकारची ही आजची update आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल आणि इतर एक्झामची सुद्धा update वेळेवर जर हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.